नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपल्या सगळ्यांच्या घरी संध्याकाळनंतर काय करावे काय करू नये यावर अनेक सूचना केल्या जातात, पण आपल्यापैकी बरेच जण याकडे अंधश्रद्धा म्हणून दुर्लक्ष करतात. पण आपल्या घरातील मोठी व्यक्ती सांगण्यामागे काही ना काही अर्थ दडलेला असतो. या गोष्टींकडे लक्ष न दिल्याने आपल्याला अनेकदा गंभीर परिणामांना सामोरे जावे लागते. आज आपण सूर्यास्तानंतर अशी कोणती कामं आहेत जी चुकून सुद्धा आपण करू नयेत याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं काम म्हणजे सूर्यास्त झाल्यावर चुकूनही झोपू नये. शास्त्रानुसार संध्याकाळी सकाळ आणि संध्याकाळ या दोन्हींचे मिलन होते, त्यामुळे या वेळेत झोपू नये. त्याऐवजी या काळात परमेश्वराचे स्मरण केल्याने शुभफळ मिळते. संध्याकाळच्या वेळेत ज्या व्यक्ती झोपतात त्यांना रात्री झोप न लागण्याच्या समस्यांना सामोरे जावे लागते. रात्री झोप न लागल्याने अनेक आजारही आपल्याला सुरू होतात. त्यामुळे आपल्या घरातील मोठी व्यक्ती, आपली आजी, वडीलधारे माणसं सांगत असतात की सायंकाळच्या वेळेला झोपू नये, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि झोपतो. तर त्यामागं हे कारण. दुसरं काम म्हणजे संध्याकाळच्या वेळेला कुणालाही कर्ज देऊ नये. रोजच्या आयुष्यात अनेक गोष्टी या आपल्या उधारीवर चालत असतात, मात्र सूर्यास्तानंतर कुणालाही उधारीवर वस्तू देऊ नये. असे केल्याने लक्ष्मी माता नाराज होते असं मानलं जातं. संध्याकाळी उधार वस्तू दिल्याने घरामध्ये गरिबी येण्यास वेळ लागत नाही असं म्हणतात. तिसरं काम म्हणजे सूर्यास्तानंतर म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेला घरात अंधार ठेवू नये. सूर्यास्तानंतर वाईट शक्तींचा प्रभाव वाढू लागतो. अशा शक्ती अंधारात अधिक धोकादायक बनतात. सूर्यास्तानंतर घरात कधीही अंधार ठेवू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू शकतो. त्यामुळे सूर्यास्तानंतर घरात लाईट आणि देवाजवळ दिवा न विसरता लावावा. चौथं काम म्हणजे सूर्यास्तानंतर दिवे लावण्याच्या वेळेला नखे कापणे टाळावे. सूर्यास्तानंतर बोटाची नखे आणि डोक्याचे केस कापणे अशुभ मानलं जातं. असे केल्याने घरात पैशाच्या कमतरतेसह आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. तसेच कुटुंबात कलह वाढतो, वादविवाद वाढतात. त्यामुळे सूर्यास्तानंतर नखे कापणं टाळावं. दुसरं काम म्हणजे संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरी जर कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांना जेवायला करावं. आपल्या संस्कृतीत घरी आलेल्या पाहुण्यांना देवाचा दर्जा दिला जातो. आपण म्हणतो ना, अतिथी देवो भव. असे असे म्हटले जाते की जर सूर्यास्तावेळी घरामध्ये कोणी पाहुणे आले तर त्यांना कधीही उपाशीपोटी जाऊ देऊ नये.
आलेल्या पाहुण्यांना जेवण करून पाठवल्याने ते घरातून बाहेर पडताना आपल्या कुटुंबाला भरपूर आशीर्वाद देऊन जातात. यामुळे कुटुंबाची भरभराट होते, घरात सुख समृद्धी नांदते. तर अशा प्रकारे ही काही कामं आहेत जी आपल्याला संध्याकाळच्या वेळेला म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला ही कामं करणं टाळायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपले वडीलधारे जे काही सांगतात ती अंधश्रद्धा नसून त्यामागे काही ना काही कारण हे दडलेलं असतं. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.